आज जगात काय चाललं आहे या सेगमेंटमध्ये जाणून घेऊया भारताचा चिकन नेक. आपल्या भारतामध्ये एक चिकन नेक असा एरिया आहे, त्याला सिलिगुडी कॉरिडॉर असं सुद्धा म्हणतात. त्याने काय होतं की भारत आणि भारतामध्ये दोन भाग पडतात. सेवन सिस्टर स्टेट्स आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये अरुणाचल प्रदेश असेल, मिझोराम, त्रिपुरा वगैरे हे सगळं आहे. पण त्यांना भारतापासून सेपरेट करणारा एक बावीस किलोमीटरचा एक रस्ता आहे जो भारताच्या ईशान्येला आहे. तो बावीस किलोमीटरचा रस्ता जर कोणी ब्लॉक केला तर त्याला आपण चिकन नेक का म्हणतो, कारण का तो जर ब्लॉक केला तर भारताचे दोन तुकडे होऊ शकतात. पण सध्या चिकन नेक समजून घेण्यासाठी म्हणून हा एक छोटीशी रील करण्याचा विचार केला की ज्याच्यामध्ये चिकन नेकमुळे, ह्या नेकमुळे आता अशी सिच्युएशन आली इंटरनॅशनली की भारताच्या एका बाजूला, म्हणजे त्या चिकन नेकच्या सेवन स्टेट्सच्या एका बाजूला बांगलादेश आहे, एका साईडला नेपाळ आहे, एका साईडला चायनासारखे देश असताना आता बांगलादेश त्या चिकन नेकला क्लेम करायचं म्हणते की आम्ही चिकन नेक तोडून भारताचे दोन तुकडे करणार आणि हा भाग आसाम वगैरे जो आहे तो भाग आमच्याकडे राहणार. तर ही खूप गंभीर स्थिती आहे. ह्याच्याबद्दल आपण एका व्हिडिओमध्ये जाणून घेऊयाच आणि तो व्हिडिओ स्किप होऊ नये म्हणून तुम्ही नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच तो व्हिडिओमध्ये येईल. आणि ती खूप सिरियस अलार्मिंग सिच्युएशन आहे आपल्यासाठी ही, की किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो भारताला हे.